नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा माझ्या you tubewala aari work चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आपल्या क्लासचा हा जो आहे हा 32वा दिवस आहे. आत्तापर्यंत आपण आपल्या क्लासचे एकूण 31 क्लास कंप्लीट केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आपण आपली सगळी बेसिक जे डिटेल्स आहे ते आपण आत्तापर्यंत बघितलेली आहे. ठीक आहे, तर जसं की आपण सुरुवातीला आपण हँडवर्क बघितलं होतं, त्यानंतर आपण आरी वर्कचे बेसिक सगळे क्लासेसमध्ये सगळे डिटेल्स बघितले होते, मटेरियल सगळे बघितले होते. त्यानंतर आपण वेगवेगळ्या प्रकारचे आपण बुट्ट्या बनवल्या, त्यानंतर आपण नेटचा पण बऱ्यापैकी फ्लॉवर्स वगैरे बनवले, जरदोशी कशी वापरायची ही बघितली, कटबीट्सचे फ्लॉवर्स बघितले, कटबीट्सचं लीफ बघितलं. तसेच काल आपण जी चटई आपण चटई जरदोशीची चटई कशी करायची ह्याचा पण आपण काल एक व्हिडिओ बघितला होता. ठीक आहे, तर आज आपण इथं बॅकनेकला आपण नेट कसं जॉईन करायचं हे बघणार आहोत. आपली जी बॅकनेक असते त्या बॅकनेकवरती तुम्हाला डिझाईन वगैरे करायचे असतात, ज्या नवरी असतात त्यांना त्याच्यावरती नाव वगैरे हे करायचं असतं, तर ते नेट जे आहे ते बॅकनेकला कसं जॉईन करायचं ह्याचा व्हिडिओ आपण आज बघणार आहोत. ठीक आहे, तर त्यासाठी आपण काय करणार आहोत, इथं बघा मी एक छोटंसं म्हणजे चौकोनी एक शेपचं हे नेट घेतलेलं आहे. तर आधी आपण इथं एक बॅक नेक म्हणजे आपला जो गळा असतो त्याचा शेप आपण आखून घेऊयात. ठीक आहे, सुरुवातीला तुम्हाला ज्या आकाराचा गळा हवा आहे त्या आकाराचा तुम्ही इथे त्याला शेप देऊन घेऊ शकता. आणि तुम्हाला जर का बोटनेक ठेवायचा असेल किंवा साधा सिंपल असा करायचा असेल तरी पण तुम्ही त्याला करू शकता. ठीक आहे, आता हा आपण आपला बॅकनेक चा ड्रॉ आहे तो ड्रॉ करून घेतलेला आहे, बघू शकता. ठीक आहे, आता काय करायचं, आता मी हे नेट घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता हे जे नेट आहे हे आधी आपण याला जॉईन करून घेणार आहोत. जेव्हा तुम्ही मोठ्या ब्लाऊजवरती पण हे तुमच्या बॅक नेकला जेव्हा तुम्ही हे नेट जॉईन करता तेव्हा आधी हा जो तुम्ही मार्किंग आहे करून घेतल्यानंतर ना, जसं की मी तुम्हाला आधी दाखवलं आहे, ह्या बॉल पेन आपण इथे यूज करणार आहोत. तर हे व्यवस्थित असं बॉल पेन ह्याला लावून घ्यायचे आहेत. ठीक आहे, सगळ्या बाजूने व्यवस्थित नेट ओढून त्याला मग ह्या अशा बॉल पेन लावून घ्यायचे आहेत. आणि नेटचा वर्क करताना थोडंसं काळजीपूर्वक करायचं, नेट फाटणार नाही याची काळजी घ्यायची.
अशा प्रकारे चारी बाजूने आपण हे नेटला आणि खालचा जे पीस आहे आपलं ब्लाऊजचं त्याला धरून हे आपण ह्या बॉल पिन लावून घेणार आहेत. ठीक आहे, तर आपले व्हिडिओ कसे असतात हे नक्की कमेंट करून सांगत चला. व्हिडिओ आवडत असल्यास अजून कुठल्या आपल्या ज्या ताई असतील की ते माझ्या मैत्रिणींना अजून त्यांनी क्लासला जॉईन केलेला नसेल तर त्यांना याच्याबद्दल सांगा आणि आपले व्हिडिओ त्यांना शेअर करत चला, म्हणजे त्यांनासुद्धा ह्याच्याबद्दल माहिती मिळेल आणि ते सुद्धा असे छान छान प्रकारचे आरीवर्क घर बसल्या शिकू शकतात. ठीक आहे, अजून आपल्या चॅनलला जर का सबस्क्राईब केलं नसेल, अजून कोणी नवीन ताई असतील त्यांना अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जो बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजेच आपले डेली जे आपले आरीवर्कचे व्हिडिओ आपण अपलोड करतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जाईल आणि तुम्ही रोजच्या रोज स्टेप बाय स्टेप सगळं पूर्ण आरीवर्क घरी बसल्या अगदी फ्रीमध्ये शिकू शकता. ठीक आहे, रोज आपण आणि इथं तुम्हाला एकच हे रिपीट रिपीट केलं जाणार नाही, तुम्हाला सगळं आहे ते व्यवस्थित तुम्हाला तुमचा जास्त वेळ घेतला जाणार नाही किंवा इथं बघू शकता मी ही त्यानंतर आता 2 निडलची तार घेतलेली आहे आणि आता आपण याला जो आपला जरी थ्रेड आहे त्यांना आपण याला बॉर्डर करणार आहोत. तर सुरुवातीला आपण इथून सुरुवात करायची. जरी थ्रेडला मी काट मारून घेतलेली आहे. धागा घेताना फिरवून घ्यायचा, ही फिरवली. आता तुम्ही हळूहळू छोटे छोटे हे घालायला शिका, जास्त पण मोठे मोठे चेन स्टिच करायचे नाहीत, एकदम नॉर्मल छोटे छोटे. आपण आपलं फिनिशिंग जर तुम्हाला छान वाटायचं असेल ब्लाऊजचं तर अशा छोटे छोटे चेन बीट्स चेन जो आपण करतो तर एकदम छोटे छोटे असे चेन स्टिच आले पाहिजे त्याचे. एकदम हळू आणि सावकाश फिरवायचं, म्हणजे त्या नेटमध्ये आपली जी नीडल आहे ती अडकणार नाही. तुम्ही नुसतं फक्त त्याला जर का राऊंड जरी असं फिरवलं ना ते ॲटोमॅटिक वरती येतं, त्याच्यामध्ये अडकत नाही. ठीक आहे, तर हे अशा प्रकारचा आपण हा पूर्ण राऊंड करून घेणार आहोत. वरून ज्या सुईमधून तो धागा सारखा निघतो. बघा अशा प्रकारे.
छोटे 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 स्टिच घ्यायचे आता ह्याच्यामध्ये. ज्यावेळेस तुम्ही सुरुवातीला शिकत असता तेव्हा तुम्ही मोठे मोठे धागे का येत नाही तुम्हाला काढायला किंवा त्या निडलमध्ये बसत नाही, अशा वेळी तुम्ही करू शकता. पण जेव्हा तुमचा हात बसेल तेव्हा एकदम बारीक असं स्टिच घ्यायचे. म्हणजे आपण जे फिनिशिंग असतं महत्त्वाचं, सगळं तुमचं फिनिशिंग हे तुमच्या आरीवरचे जे चेन सुरुवातीला तुम्ही करता त्याच्यावरच डिपेंड असते. त्यांनाच त्याला एक छानसं असं ती मेन महत्त्वाची बॉर्डर असते आणि बॉर्डर जर छान असेल तर बाकीची तुमची डिझाईनसुद्धा दिसायला एकदम छान दिसते. ही जी ह्याला याच्यासाठी जी आपण निडल वापरली आहे ती 2 तारेची निडल आहे. याच्यामध्ये पण वेगवेगळ्या प्रकारचे निडल असतात. त्या महत्त्वाचं तुम्हाला जोपर्यंत निडल कुठली वापरायची हे लक्षात येणार नाही तोपर्यंत तुम्हाला ते आयडियाज येणार नाही की कसं करायचं. तुमची निडल चुकली की तुम्ही कितीही वर्क केलं तरी तुम्हाला ते जमणार नाही. आता आपला इथं पहिला राऊंड कंप्लीट झालेला. महत्त्वाचं एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही विदाऊट नॉर्मल जे नेट असतं त्याचं करा किंवा आपण साधा जे रेग्युलर ब्लाऊजला फक्त डायरेक्ट वर्क करतो त्याला करा, तुम्ही कुठेही करा पण त्याला स्टिच हा 2, कमीत कमी 2 आणि जास्तीत जास्त 3 स्टिच त्याला आल्याच पाहिजेत. त्यांना काय होतं, एक वेगळा लूक येतो, अशी जाड बॉर्डर येते त्याला पाठीमागच्या म्हणजे, आणि मग ते तुम्ही जे केलेलं वर्क आहे ते उठून दिसतं त्याच्यामुळे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं काय असेल सुरुवातीला तर पहिली ही चेन स्टिच आहे जी आपण जरीच्या थ्रेडची करतो. बघा मधलं जे हे नेट दिसतंय हे अजिबात लूज पडलेलं नाही तुम्हाला, का तर आपण त्याला ज्यावेळेस आपण त्याला लावलं तिथं तर ते एकदम टाईट करून मग आपण बॉल चेन लावलेले आहेत. तर तुम्हीही अशाच प्रकारे सगळ्या बाजूने त्याला व्यवस्थित पॅक करा. जास्त चेन बॉल पिन लागला तरी हरकत नाही. जेव्हा तुम्हाला पाठीमागं यायचं असतं तेव्हा एक टाका एक्स्ट्रा घ्यायचा आणि मग माघारी यायचं. म्हणजे जो शेप आहे त्याच्या शेपचा जो कोन असतो तो व्यवस्थित त्याला टोकदार येतो. म्हणजे पुढं जाऊन माघारी एक स्टिच टाकायचा, म्हणजे असे छान असे कोन येतात.
तर ही आपली दुसरी जी लाईन आहे ती पण कंप्लीट झालेली आहे. ठीक आहे, बघा कशी केलेली आहे एक. आता इथे आपण याला लॉक करून घेणार आहोत. लॉक कसं करायचं, एंड not कसं त्याचं आपण शिकलेलो आहोत. जर अजून कुठल्या ना ताईंना माहीत नसेल आणि त्या नवीनच पहिल्यांदाच हा जर का व्हिडिओ बघत असतील तर त्याच्या आधी आपण हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही एकदा जाऊन चेक करा. आता आपल्याला काय करायचं आहे तर आधी सुरुवातीला आपण ह्या ज्या बॉल पिन लावलेल्या आहेत ह्या काढून घ्यायच्या. ठीक आहे, या बॉल पिन काढून घ्यायच्या. आता त्यानंतर दुसरी स्टेप काय आहे, तुमच्याकडे हे जे कटर असतं बघा, हे कटर, या कटरनं आधीचा जो हा जो राहिलेला शिल्लक नेट आहे ब्लाऊजचं हे आधी कट करून घ्यायचं. तर हे पण एकदम सावकाश करायचं आहे. तुमचा जो खालचा ब्लाऊज आहे त्यालाही धक्का लागता कामा नये आणि जे नेट आहे किंवा जे आपण चेन स्टिच केलेली आहे ती पण खराब होता कामा नये, कारण ह्याला खूप धार असते. त्यामुळं अगदी काळजीपूर्वक करायचं सुरुवातीला जेव्हा तुम्ही शिकता. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं सीझर म्हणजे कात्री वापरायची नाही. बघा इथं किती छान फिनिशिंग आलं आहे. हेच जर का तुम्ही कात्रीनं कट केलं असतं कैचीनं तर ते त्याला तसं एवढं सुंदर असं फिनिशिंग येत नाही. ठीक आहे, आपलं जे जरी थ्रेडचं चेन स्टिच आहे ही कट होणार नाही याची एकदम खबरदारी घ्यायची व्यवस्थित. बघा स्टेप बाय स्टेप सगळं कट करायचं. आणि जरी कुठं तुम्हाला थोडंसं वाटत असेल शिल्लक राहिले तरी ते कट करून घ्यायचं. आता दिसतंय तुम्हाला इथं सगळं पूर्ण, बघा तुम्हाला झूम करून दाखवते, तुम्हाला असं कुठं वाटतं इथं हे सगळं जॉईन झालेलं आहे. इथं तुम्हाला कळून पण येणार नाही इथं काय ह्याच कलरचं नेट आहे, त्यामुळे तुम्हाला ते इथं नेट आहे हे पण कळणार नाही. तर आपल्याला खालचा जो धागा आहे तो कट करायचा आहे. आता ह्याच्या पुढची महत्त्वाची स्टेप काय असते तर ह्याच्या खालचं जे हे जे नेट आहे त्याच्या खाली जे कापड असतं हे आपल्याला कट करायचं आहे. तर ते पण किती काळजीपूर्वक करायचं हे बघूयात. आता आपण त्यासाठी काय करायची, ही रिंग आहे ही उलटी करून घ्यायची. तर इथे बघू शकता आपण ही रिंगची खालची बाजू आहे, तर हे कापड जे आहे आपल्याला हे कट करायचं आहे. तर इथे हे पण कट करताना खूप काळजी घ्यायची. हे कट करताना खालचं जे नेट आहे हे कट होणार नाही ह्याची खबरदारी घ्यायची. तर कसं करायचं, आधी नुसतं हे जे कापड आहे ना हे फक्त वरचं कापड असं ह्यानं जे कटर आहे ह्यानं उचलायचं. बघा, फक्त वरचं कापड, त्यांनी जे नेट आहे त्या नेटला बिलकुल धक्का लागता कामा नये. हे दिसलं नेट तुम्हाला? ठीक आहे, आपण नेटला धक्का लावलाय का? तर अजिबात नाही. आणि असंच आधी सगळ्या बाजूनं हे कट करून घ्यायचं. ठीक आहे. आणि मग काय करायचं, हा एक एक जो पॉईंट आहे हा पकडून या कटरनं बाजूनं कट करायचं. त्याचं टोक जे नेट आहे त्या नेटच्या अजिबात कुठं लागतं कामा नाही. बघा, एकदा का नेटला धक्का लागला की ते नेट फाटत जातं आणि मग आपण एवढं वर्क केलेलं असतं त्याचा काहीच उपयोग होत नाही. आणि परत एकदा ते मग तुम्हाला तर नेट काढायचं म्हटलं की ब्लाऊज पीस खराब होतो. बघा, हे थोडं थोडं जे राहिलेलं आहे हे तुम्ही नंतर त्याला फिनिशिंग करू शकता, ते पण काळजीपूर्वक, नेटला बिलकुल धक्का न लावता. हे बघा, असं पकडताना असं पकडायचं. थोडंसं राहिलं तरी काही हरकत नाही, पण आतल्या साईडून जर का तुमच्या त्याला नेटला जर का धक्का लागला तर मात्र तुमचं जे वर्क आहे ते खराब होईल. बऱ्यापैकी आपण कट केलेला आहे. अजून कुठे राहिलं असेल तर आपण ते बघ. आणि महत्त्वाचे जे कोपरे असतात ना ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण हा बॅक नेकचा गळा, आपण जो गळा आहे हा कट करून घेतलेला आहे. ठीक आहे, आता याच्या बाजूने आपण इकडनं तुम्हाला जी काही डिझाईन करायची आहे ती करू शकता. शिवाय नेट जास्त लूज नाही पडलेलं, कारण आपण व्यवस्थित त्याला टाईट करून आपण सगळ्या बाजूनं करून घेतलेलं आहे. तर आता ह्याच्या बाजूने आपण तुम्ही शुगर बीड्स, त्यानंतर तुम्हाला हवे त्या बाकीचे डिझाईन करून तुम्ही ते व्यवस्थित असे छान डिझाईन करू शकता आणि नेटवर पण तुम्ही करू शकता. तर तुम्हाला आपण बघूयात कसं दिसतंय ते. इथं मी शुगर बीड्ससाठी ही निडल घेतलेली आहे आणि हा कॉटन थ्रेड घेतलेला आहे. त्यानंतर शुगर बीड्स ह्या निडलमध्ये कसे भरायचे हे पण आपण बऱ्याचदा बघितलेलं आहे, बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. अजून कोणी नवीन ताई असतील त्यांना माहीत नसेल तर त्यांनी आधीचे व्हिडिओ बघून घ्या. आणि आता इथं आपण दोन दोन शुगर बीड्स सोडून घ्यायचे, धागा खेचून घ्यायचा नेहमीप्रमाणेच आपण. ठीक आहे, तर अशाच प्रकारे हे जे शुगर बीड्स आपण याला लावलेले आहेत असाच आपण हा राऊंड पूर्ण याला कंप्लीट करणार आहोत. तर बघा अशा प्रकारे आपण हा जो शेप आहे असा कंप्लीट करून घ्यायचा आहे. जी चेन स्टिच आहे जरदोशीची त्याच्यानंतर जी पहिला राऊंड येईल तो तुमच्या हा जो शुगर बीड्स आहे त्याचा येईल. ठीक आहे, आता तुम्हाला इकडनं जरी पूर्ण वरच्या बाजूने जरी राऊंड मारायचं असेल, वर्क करायचं असेल तरी पण तुम्ही तिथं करू शकता. ठीक आहे, आता मी त्याला नॉट देऊन घेतलेला आहे. बघा ह्याच्यावर तुम्ही आता तुम्हाला जे नाव हवं आहे ते नाव करू शकता. जर तुम्हाला नाव नको असेल तर तुम्ही त्याच्यावरती डिझाईन करू शकता किंवा तुम्हाला एक बुट्ट्या वगैरे करायच्या असतील तरी तुम्ही याच्यावर बुट्टी करू शकता. आता मी इथं तुम्हाला फक्त एक आपली बुट्टी कशी म्हणजे नेटवरती वर्क कसं करायचं हे तुम्हाला दाखवते. पहिले आपण इथं हा 4 mmचा बीड घेतलेला आहे.
नेटवर वर्क करताना एकदम थोडंसं जरा सावकाश करायचं बघा. त्यानंतर ना त्याच्या बाजूनं तुम्हाला त्याच्यापेक्षा थोडेसे कमी कलरचे बीड्स किंवा शुगर बीड्स तुम्ही त्याला केलं तरी चालतील. आपण बऱ्याच छान छान बुट्ट्या बघितलेल्या आहेत, त्यातली तुम्हाला जे आवडेल ती बुट्टी तुम्ही केली तरी चालेल. तुम्हाला जर का नाव कोणाचं हे करायचं असेल, ब्रायडलचं नाव म्हणजे ज्या लग्नामध्ये तुम्हाला जर का ऑर्डर वगैरे असेल तर तुम्ही तसे करू शकता. सुरुवातीला तुम्ही तुमच्यासाठी एक छान ब्लाऊज असा बनवून बघा. एकदम इथं पण हलका हात सोडायचा, जास्त धागा खेचून धरायचा नाही. बीड्स वापरून कलरचे पण करू शकता. आपण इथं कट बीड्सचं वापरून हे करून सुद्धा डिझाईन छान छान काढू शकता. तुम्हाला जर काही असं नसं करायचं तर तुम्ही आपल्या ज्या नॉर्मल हे जे शुगर बीड्स आहेत त्याच्या सिंगल सिंगल हे जे शुगर बीड्स आहेत त्याच्या सिंगल सिंगल अशा बुट्ट्या पण देऊ शकता. हे बघा, तुम्हाला जे दिसायला सुंदर वाटेल किंवा तुम्हाला जे आवडेल अशा प्रकारे तुम्ही करू शकता. फक्त महत्त्वाचं याच्यामध्ये एवढंच की लॉक करताना व्यवस्थित करायचं. जसं तुम्हाला मी सांगितलं एक ही पद्धती आहे त्याच्यामध्ये गुंतवून हे जर ओढून बघितलं बघायचं, कधी कधी ते लॉक झालेलं नसतं, नाहीतर जर तुम्हाला तसं नसेल हे करायचं तर सरळ आपण जे एंड not देतो अशा प्रकारे करू शकता. इथं तुम्ही तुम्हाला जेवढे शुगर बीट्स ते जोडायचे आहेत तिथे तुम्ही तेवढे शुगर बीट्स हे बघा हा असा याच्यामध्ये आता हा जो धागा आहे व्यवस्थित गुंतलाय का नाही तो बघायचा. जसा मगाशी आपण गुंतवला आणि परत खालून धागा ओढला की तो निसटतो. अशा प्रकारे तुम्ही ही डिझाईन करू शकता. आता ह्याच्यावर आपण नाव काढलं असतं पण काय आपण जे फक्त तुम्हाला आयडिया द्यावे कसं नेट लावायचं म्हणून मी एकदम बारीक ह्याच्यामध्ये केलेलं आहे. तुम्ही मोठ्या ब्लाऊजवरती जेव्हा मोठे कराल तर सेम अशा प्रकारे तुम्ही करू शकता. नाव तुम्ही मोबाईलच्या सहाय्याने तुम्ही त्याच्यावरती ट्रेस करून घेऊ शकता. ठीक आहे, तर हे अशा प्रकारे ही पण डिझाईन करू शकता किंवा अशा लाईनमध्ये पण तुम्ही करू शकता. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही तिथे तर ह्याच्यातच बॅक नेकचमध्ये आपण पुढच्या ह्याच्यामध्ये जे बाकीचे मणी असतात, बीड्स असतात, त्या त्या ते वापरून आपण लाईनमध्ये कशी डिझाईन करायची हे पण आपण बघूयात. ठीक आहे, तर आजच्यापुरता आपण इथंच थांबूयात. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अजून तुमच्या कुठल्या मैत्रिणी असतील ज्यांना तुम्ही अजून हे आपलं शेअर नसतील केले आणि त्यांना खरंच शिकायची गरज असेल घरी घरी बसून, तर प्लीज त्यांना आपला व्हिडिओ शेअर करा. ठीक आहे, thank you.